हॅलो मैत्रिणींनो, मी नूतन तुम्हा सर्वांचं दिवाळी स्पेशल फराळच्या आजच्या या एपिसोडमध्ये खूप स्वागत. तुम्हा सर्वांची देखील दिवाळीची फराळाची तयारी सुरू झाली असेलच. तर आज आपण चकली भाजणी न करता आणि अगदी आयत्या वेळेससुद्धा करता येईल अशी कुरकुरीत आणि बनवायलाही अगदी सोपी अशी तांदळाच्या पिठाची चकली बनवणार आहोत. तुम्ही अगदी पहिल्यांदा बनवत असाल तरीसुद्धा ही चकली अतिशय कुरकुरीत आणि अतिशय बनवायला सोपी अशी होणार आहे. आवाजावरून तुम्हाला लक्षात आलंच असेल की चकली अतिशय कुरकुरीत झालेली आहे. चला तर मग बनवायला सोपी आणि अगदी झटपट होणारी अशी आपली तांदळाच्या पिठाची चकलीची रेसिपी सुरू करूया. पण रेसिपी आवडली तर तुमच्या कमेंट माझ्यापर्यंत नक्की पोहोचवा. चला तर मग आजची रेसिपी सुरू करूया. पण त्याआधी अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आता सगळ्यात आधी ते इथे मी तांदूळ गिरणीवरनं दळून आणलेला आहे. आता तांदूळ न भिजवता डायरेक्ट मी तो तसाच गिरणीवरनं दळून आणलेला आहे. आता इथे तांदूळ मी रेशनचा वापरलेला आहे. तुम्ही तुमच्याकडे जो अवेलेबल असेल तो घेतला तरी चालेल. आता हे तांदूळचं पीठ अशा प्रकारे मी एक वाटी सेट केलेली आहे. त्याने इथे मी दोन वाटी तांदूळ घेतलेला आहे आणि यानेच मी सर्व प्रमाण घेणार आहे. आता यानंतर इथे मी अशा प्रकारे ज्या डाळ्या मिळतात ते अर्धी वाटी घेतलेला आहे आणि कढईत थोडंसं भाजून कलर न बदलता त्याची मिक्सरमध्ये अशा प्रकारे पावडर करून घेतलेली आहे. आता ही डाळ्यांचे जे आपलं पीठ आहे ते यात गाळून घ्यायचं आहे, जेणेकरून यात थोडंफार काही साल असेल किंवा जाडसर असा भाग असेल तो वरतीच राहून जाईल. आता हे डाळ्यांचं पीठ गाळल्यानंतर यात ओवा घ्यायचा आहे. आता ओवा अशा प्रकारे हातावर थोडासा चोळून आणि मग टाकायचा आहे. त्यानंतर यात तीळ टाकायचे आहे, लाल तिखट टाकायचं आहे आणि अगदी थोडीशी अशी हळद टाकायची आहे. त्यामुळे आपल्या चकलीला व्यवस्थित असा कलर येतो, जास्त टाकायची नाही. आता यानंतर यात हिंग टाकायचं आहे, जिऱ्याची पावडर टाकायची आहे, धनेची पावडर टाकायची आहे. यामुळे चकलीला अजून खूप छान चव येते. आता इथे चवीनुसार मीठ टाकायचं आहे. आता हे सर्व कोरडंच असताना आपण व्यवस्थित मिक्स करून घेणार आहोत. आता यात मी भरपूर अशा टिप्स देखील दे देणार आहे, त्यामुळे तुमची चकली अतिशय कुरकुरीत होणार आहे आणि खूप कडक न होता व्यवस्थित खाताना क्रंचीनेस जाणवणार आहे. आता इथे मी तेल घेतलेलं आहे आणि तेल हे अशा प्रकारे आपलं जे फोडणीचं भांडं आहे त्यात मी कडकडीत गरम करून घेणार आहे. आता हे गरम झालेलं तेल यात टाकायचं आहे. यामुळे आपली चकली अतिशय कुरकुरीत होते आणि चवीलाही अप्रतिम लागते.
आता हे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व पिठाला व्यवस्थित तेल लागेल अशाप्रमाणे व्यवस्थित एकसारखं मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर हाताला सोसवेल एवढं गार झालं की अशा प्रकारे हाताने चोळून घ्यायचं आहे. यामुळे पिठाला तेल व्यवस्थित लागतोय आणि आपली जी चकली आहे ती व्यवस्थित फुलते. आता हाताने सर्व व्यवस्थित अशा प्रकारे चोळून घ्यायचं आहे. आता इथे मी सर्व पीठ व्यवस्थित चोळून घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकताय खूप छान असा गोळा तयार होतोय. आता यानंतर यात इथे मी गरम पाणी घेतलेलं आहे. गरम पाण्यानेच आपलं जे चकलीचं पीठ आहे ते भिजवायचं आहे. थंड पाणी अजिबात घ्यायचं नाही आहे. यासाठी गरम पाण्याचाच वापर करायचा आहे आणि त्यानेच आपलं सर्व चकलीचं जे पीठ आहे ते पीठ व्यवस्थित भिजवून घ्यायचं आहे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. सुरुवातीला आपण हे चमच्यानेच करून घेणार आहोत आणि आवश्यकतेनुसार यात थोडं थोडं पाणी ॲड करून व्यवस्थित याचा गोळा होईल इतपत पाणी टाकून व्यवस्थित भिजवून घ्यायचं आहे. सुरुवातीलाच जास्त पाणी टाकायचं नाही, आवश्यकतेनुसार पाणी टाकत जायचं आहे. आता हाताला सोसवेल एवढं अशा प्रकारे गार झाल्यावर मी हे हाताने व्यवस्थित मळून घेणार आहे. अशा प्रकारे गुठळ्या मोडत मोडत व्यवस्थित मळून घ्यायचं आहे. आता मला यात थोडंसं अजून पाणी कमी वाटतंय, त्यामुळे मी अजून पाणी यात घालणार आहे. आता तुम्ही तुमच्या तांदूळचं पीठ कोणतं आहे त्यानुसार इथे कमी जास्त पाणी लागू शकते. आता इथे व्यवस्थित पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ मळताना दोन ते तीन मिनटं व्यवस्थित हे चोळून चोळून मळून घ्यायचं आहे. आता इथे आपलं चकलीचं पीठ तुम्ही बघू शकताय अगदी व्यवस्थित असं भिजवून झालेलं आहे. आता त्यातला अशा प्रकारे एक मी गोल गोळा घेणार आहे आणि त्याला लांबट असा आकार देऊन घेणार आहे. आता हे पीठ असंच व्यवस्थित झाकून ठेवायचं आहे. आता यानंतर गॅसवर आपण चकली तळणार आहोत, त्यासाठी तेल गरम करायला ठेवायचं आहे. त्यासाठी मी गॅसवर कढई ठेवून तेल टाकणार आहे आणि आपलं हे तेल गरम होतंय तोपर्यंत आपण इथे चकली बनवणार आहोत. त्यासाठी मी इथे अशा प्रकारे चकलीचं जे स्टीलचं माझं साचा होता तो घेतलेला आहे आणि त्याला आतून तेल लावून घेतलेलं आहे. आता सक चकलीचा जो झारा आहे तो यात टाकून घ्यायचा आहे आणि आपण जे चकलीचं पीठ भिजवलं होतं ते यात टाकून घ्यायचं आहे. आता हे व्यवस्थित पॅक करून घ्यायचं आहे.
आता इथे आपले व्यवस्थित पॅक करून झालेलं आहे. आता यानंतर इथे मी अशा प्रकारे प्लेट घेतलेली आहे. आता तुम्ही जर सुरुवातीलाच करत असाल तर तुम्हाला मी वेगळी पद्धत देखील दाखवणार आहे, पण ज्यांना चकली तेलात सहज सोडायची सवय आहे त्यांनी अशा प्रकारे एका मोठ्या प्लेटमध्ये तीन ते चार एकाच प्लेटमध्ये चकली करू शकताय. आता चकली करताना अशा प्रकारे व्यवस्थित गोलाकार आकार देऊन घ्यायचा आहे आणि तुम्हाला हवी तेवढी चकली तुम्ही मोठी किंवा लहान ठेवू शकताय. तुम्ही बघू शकताय अतिशय व्यवस्थित आपली अशी चकली तयार होते, तुटत नाहीये आणि कलर देखील खूप सुंदर आलेला आहे. आता शेवटचा भाग अशा प्रकारे त्याला चिकटवून द्यायचा आहे, त्यामुळे आपली चकली सुटत नाही आणि व्यवस्थित अशी तळली जाते. आता दुसरी चकली देखील मी अशाच प्रकारे करून घेणार आहे. अगदी हळूवारपणे व्यवस्थित साईडला गोलाकार फिरवून घ्यायचं आहे आणि शेवटचा टोक अशा प्रकारे चिटकवून द्यायचा आहे. आता अशीच आपण तिसरी देखील बनवून घेतलेली आहे. अशा प्रकारे मी या सर्व चकली बनवून घेतलेली आहे. आता ज्यांना पहिल्यांदाच करायची असेल त्यांनी अशा प्रकारे छोटी प्लेट घेतली तरी चालेल आणि ह्यात आता त्याच प्रकारे अशा प्रकारे सुरुवातीला थोडासा गोलाकार देऊन आणि मग साईडने गोलाकार असा चकलीचा आकार देत जायचा आहे आणि तुम्ही हवी तेवढी ही चकली मोठी किंवा लहान ठेवू शकताय. आता प्लेटमुळे ही चकली आपल्याला सहज काढता येणार आहे. आपलं तेल देखील आता कडकडीत गरम झालेलं आहे. चकलीसाठी तेल व्यवस्थित कडकडीतच गरम करायचं आहे आणि अशा प्रकारे प्लेटने आपल्याला सहज चकली काढून घेता येणार आहे. आता इथे मी एकाच वेळेस तीन तरी चकली तळणार आहे. तुम्ही जर सुरुवातीलाच करत असाल तर सुरुवातीला एक एक करून आणि मग चकली तळून घेतली तरीही चालेल. आता इथे तिन्ही चकली मी या तेलात सोडलेल्या आहेत. आता गॅस अगदी कमी ठेवलेला आहे आणि कमी गॅसवरच अशा प्रकारे झाराने त्याला वरच्या वर व्यवस्थित तेल लागेल अशा प्रकारे बुडवून दोन्हीही बाजूंनी पलटवून चकली व्यवस्थित तळून घ्यायची आहे. आता चकली तळताना अशा प्रकारे व्यवस्थित तळून घ्यायच्या आहेत. घाई करायची नाहीये, कमी गॅसवरच हे तळून घ्यायचं आहे, त्यामुळे त्याला कलर व्यवस्थित येतो आणि जळत नाही. आता दुसरी टीप म्हणजे चकली डायरेक्ट आपल्या प्लेटमध्ये घ्यायची नाहीये, ते अशा प्रकारे जाळीच्या भांड्यात काढायचे आहे. त्यामुळे चकलीला व्यवस्थित तेल जर असेल तर ते निघून जातं आणि चकली देखील आपली कुरकुरीत राहण्यासाठी मदत होते. त्यामुळे चकली अशा प्रकारे जाळीच्या भांड्यात काढून घ्यायची आहे. आता अशाच प्रकारे मी आपली दुसरी बॅच देखील तळून घेणार आहे. कमी गॅसवरच हळूवारपणे अशा सर्व चकली सोडून घ्यायच्या आहेत.
आता इथे अशा प्रकारे आपली सक चकली सर्व व्यवस्थित तळून झालेली आहे. तुम्ही बघू शकताय कलरसुद्धा खूप सुंदर आलेला आहे. आपली चकली न तुटता खूप छान कुरकुरीत अशा झालेल्या आहेत. खूप छान त्याला काटे देखील आलेले आहेत आणि तीळसुद्धा खूप छान दिसते. तर नक्कीच ही रेसिपी या दिवाळीला ट्राय करा आणि तुम्हाला जर रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि नातेवाईकांना देखील ही रेसिपी शेअर नक्की करा. तुम्ही या चकलीचा कुरकुरीतपणा देखील बघू शकताय. अतिशय कुरकुरीत अशी ही आपली चकली तयार झालेली आहे. तर नक्की ही रेसिपी ट्राय करा आणि अशाच नवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया परत अशाच एका नवीन रेसिपीत. तोपर्यंत take care and bye.